आजपासनं आकाश भाऊंचं नाव पाणीदार आमदार म्हणून या ठिकाणी होणार आहे, कारण या मतदारसंघाचं चित्र त्यांच्या नेतृत्वामध्ये बदलतं आहे. एकीकडे जिगावमुळे मोठ्या प्रमाणात मतदारसंघाची गावच्या गावं ही या ठिकाणी पाणीदार होणार आहे आणि ज्याचा उल्लेख मगाशी झाला, ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आलं 2014 साली आणि त्यानंतर आपण जिगावला मोठ्या प्रमाणात चालना दिली आणि सगळ्यात महत्त्वाचा निर्णय जर काही केला तर धरण तर बांधायचंच, पण शेतकऱ्याच्या शेतीपर्यंत पाईपलाईनद्वारे पाणी घेऊन जायचं, शेतकऱ्याला थेट बांधावर पाणी नेऊन द्यायचं, अशा प्रकारचा निर्णय आपण केला. आज 7,000 कोटी रुपये आपण जिगाव प्रकल्पाकरता यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज खामगाव मतदारसंघातील विविध विकास कामांच्या भूमिपूजन आणि उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले मोदी सरकारमधील केंद्रीय राज्यमंत्री, आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र प्रतापराव जाधवजी, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या खामगावमध्ये ज्यांनी मोठं परिवर्तन आणलं आणि
या कामामुळे खामगाव तालुक्यातील 41 गावातील 19,956 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. प्रथम टप्प्यातील पाणी उचलून त्वरित सिंचनाचा लाभ देण्याच्या दृष्टीने उपसा सिंचन योजना.
अरे माईक खाली घे ना. अरे मोबाईल काय कर.